मित्रांनो नमस्कार, मी विजय. आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. बऱ्याच दिवसातून व्हिडिओ बनवलेला आहे आणि व्हिडिओ कशावरती बनवलेला आहे हे तुम्हाला टायटल, थंबनेल ह्या दोन गोष्टी पाहिल्याच्या नंतर लगेच लक्षात आलेलं आहे. होय मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं तेच कारण आहे. आज खऱ्या अर्थानं म्हणजे आपण जर पाहायला गेलो तर बैलगाडा शर्यत क्षेत्राला एक वेगळ्या उंचीवरती घेऊन गेलेलं आज आपल्याला बैलगाडा क्षेत्र दिसतंय. एक काळ होता ज्यावेळेस बैलगाडी शर्यत क्षेत्र खूप कमी म्हणजे क्रायटेरियामध्येच ते फिरत होतं. त्याची व्याप्ती खूप कमी होती. नाद लोकांना तितकाच होता जितका आजही तितकाच त्यावेळेसही होता, परंतु त्याचं स्वरूप खूप कमी होतं. पण आज अशी वेळ आली की त्या बैलगाडा क्षेत्रातल्या बैलगाडी शर्यतीमध्ये जो एक नंबर करेल त्याला फॉर्च्युनर गाडी, जी जवळजवळ पन्नास लाखाची गाडी आहे, ती त्याला एक नंबरच्या बक्षीस ज्याला मिळेल त्याला ती देण्यात येणार आहे. आणि हे दानशूरत्व ज्यांनी पत्करलं ते पैलवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील. चंद्रहार दादा पाटील हे पेशाने ते डबल महाराष्ट्र केसरी असल्यामुळं ते पैलवान आहेत, त्याचबरोबर तिथे शेतकरी आहेत. सो त्याच्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टींचं अ, खूप त्यांना जवळून या सगळ्या गोष्टी माहिती आहेत की आपण जर प्रयत्न केले तर खऱ्या अर्थाने हे सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणि त्यांनी अत्यंत मोठी रिस्क घेऊन त्यांचं ज्या शिवसेना एकनाथ शिंदे गट म्हणजेच शिवसेनेकडून ते त्या ठिकाणी आता सध्या प्रतिनिधित्व करतात, त्यांच्यामार्फत त्यांनी आत्तापर्यंतचं भारतातलं सगळ्यात मोठं मैदान त्या ठिकाणी भरवलं. आणि ते मैदान भरवत असताना त्यांना बऱ्याच गोष्टींच्या अडचणी आल्या असतील, परंतु त्याच्यावरही मात करत त्यांनी हे सगळं केलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचं मैदान फॉर्च्युनरचं चाललेलं आहे. आता मुद्द्याकडे येऊया. तुम्ही म्हणसाल जास्त वेळ का घेतला, पण थोडी पार्श्वभूमी सांगावी म्हणून ती दोन मिनिटात तुम्हाला मी सांगितली. आता मुद्द्यावरती येऊया की हे मैदान खरंच व्यवस्थित झालं का, किंवा या मैदानाला खरंच गालबोट लागलं नाही का, किंवा हे मैदान हे सकाळपासून चाललंय तरी अजून आदत सेमीच चाललेले आहेत, मग याच्या फायनल कधी होणार, याला फॉर्च्युनर गाडीचा मानकरी आपल्याला कधी भेटणार, रात्रीच्या वेळात बैलांवरती खरोखर अन्याय होतोय का, जे सर्वसामान्य म्हणून तुम्ही बैल त- यावीत म्हणून हा सगळा अ, खटाटोप केला, ती रातची बैलं पळणार का, हा पण तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे. सो त्याच्यामुळे ह्या गोष्टी समजून घ्या. आणि आपण जे टायटल थंबनेलवरती बोललेलो आहे ते म्हणजे मथुर बैलाच्या चौथ्या सेमीतल्या लढतीबद्दल. आता मथुर हा ज्या पठडीतला बैल आहे किंवा त्याची जी पळ आहे आणि अशा मैदानात तो नक्कीच को- आपलं काहीतरी कर्तृत्व जे आहे ते अजून उजाळून देतो. तो राहुलभाई पाटील यांचा मथुर यानं चौथ्या सेमीमध्ये अ, अत्यंत घासाघाशीमध्ये, अत्यंत कट साईजमध्ये त्या ठिकाणी त्याचा नंबर त्या ठिकाणी काढलेला आहे. पण मुद्दा समजून घ्या. याच अ, याच्यामध्ये थोडंसं ऑब्जेक्शन सुद्धा घेण्यात आलेलं आहे, की त्याच्यासोबत जो पळालेला बैल आहे किंवा त्याच्यासोबत म्हणजे त्याच्या अ, दोन ज्या गाड्यांमध्ये ठसन झाली त्याच्यामध्ये दुसरा एक बैल आहे, सॉरी दुसरा एक नंदी, तो नंदी खरंच महाराष्ट्राच्या गाळ्यातला ताईत आहे आणि त्या नंदीबद्दल खूप मोठा इतिहास आहे. तो तुम्ही सर्वांनी पाहिलेला आहे, आपण सर्वांनी तो अनुभवलेला आहे आणि आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. सो त्याच्यामुळे त्या विषयात न घालता, न घेऊन जाता मी तुम्हाला मुद्द्यावरती घेऊन येतो. याच बैलाचं नाव आहे ते म्हणजे सर्जा, जो पहिल्यांदा गौतम भैया काकडे यांच्या दावणीला होता. त्याच्यानंतर रणजित निंबाळकर सर यांच्या दावणीला गेला. त्याच्यानंतर विठ्ठल ड्रायव्हर यांच्या दावणीला गेला. त्याच्यानंतर आत्ता जे मालक आहेत त्यांचे, त्यांच्या दावणीला आला. म्हणजे विचार करा तुम्ही किती मोठा प्रवास त्या बैलानं सहन करत तिथवर पोहोचलाय आणि आजही तो विक्रमी खरेदीचा बैल म्हणून महाराष्ट्रामध्ये त्याचं नाव आहे. आणि ज्या पद्धतीनं सर्जानं आत्तापर्यंत जे पण काही कर्तृत्व केले आणि त्यातून त्याला एक नाव आलेलं आहे, तो म्हणजे वेगाचा शेवट. म्हणजे त्याच्यापाशीच वेगाचा शेवट होतो असं सगळ्यांनीच समजून घेतलेलं आहे. पण या ठिकाणी मात्र मथुर आणि सर्जा ही जोडी पहिल्यापासूनच म्हणजे भाऊभाऊ असल्यासारखी. कारण राहुलभाई पाटील आणि रणजित सर निंबाळकर यांचा जो काही अ, संबंध होते, त्यांचे जे काही मैत्रीचं नातं होतं, हे आपल्या सगळ्यांना सर्वश्रुते सगळ्यांना माहीत आहे. त्याच्यामुळे नेहमीच त्यांनी सर्जा आणि मथुरला एकत्र कधी पळवता येईल का, त्याचे बरेचसे त्यांनी प्रयोगसुद्धा पुसेगावसारख्या मैदानावरती केले, पेडगावसारख्या मैदानावरती केले, अनेक ठिकाणी केले. काही ठिकाणी सक्सेस झाली, काही ठिकाणी अनसक्सेस झाले. पण आजच्या मैदानामध्ये मात्र दोन्ही बैलांनी जो जीवानी जीवानिशी ते पळाले, खरंच तो पळ शेवटपर्यंत म्हणजे आपल्या मनातच साठून राहिला असा होता. ज्या पद्धतीनं मथुरची गाडी सुद्धा पळाली आणि ज्या पद्धतीनं सर्जाची गाडी सुद्धा पळाली. आता या दोन्ही गाड्यांमध्ये जिंकलं कोण हा तारा थोडासा वादाचा विषय होईल, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये जास्त पडणार नाही. पण ज्या पद्धतीनं नंबर हा मथुरला दिला आणि परंतु ज्यावेळेस तुम्ही ड्रोन मार्फत बघितलं जाते त्यावेळेस मथुरची गाडी थोडीशी फॉल झाल्यासारखं वाटते आपल्याला, जी तोंडावरती जे आपण ड्रोनद्वारे बघतोय, आपण प्रत्यक्ष नाही आहे तिथे किंवा आपण प्रत्यक्ष जरी असलो तरी आपल्याला ते दिसत नाही, आपल्याला कुठेतरी आधार घ्यावाच लागतो. आणि आज पहिल्यांदाच न्यूज चॅनलचे जे मोठमोठे चॅनल आहेत आपल्यातले मराठीतले, त्यांनी लाईव्ह केलेले आहे. सो त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी व्यवस्थित लाईव्हमध्ये चाललेल्या आहेत. आता याच्यामध्ये सर्जा की मथुर हा निकाल मला वाटतं प्रेक्षकांनी द्यावा. शेवटी त्यांनी दिलेलाच आहे, मथुरला त्या ठिकाणी जिंकवलेलंच आहे, परंतु सर्जाची सुद्धा बाजू समजून घ्यावी, जे काही ऑब्जेक्शन आहे ते सुद्धा समजून घ्यावं. कारण दोन्ही गाड्या सुरुवातीपासून खूप छान पळाल्या आहेत आणि थोड्याशा अंतरानं अ, सर्जा आणि मथुरच्या मध्ये फरक पडलेला आहे. पण तुम्हाला काय वाटतं, या दोघांच्या मध्ये नक्की कोण जिंकलेले आणि कोणाची गाडी मागं पडलेली आहे? नक्की कमेंट्समध्ये व्यक्त व्हा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला फॉलोअप करा, सबस्क्राईब करा. आपण नंतर बकासूरची सेमी झाल्यानंतर सुद्धा त्याच्यावरही व्हिडिओ बनवणार आहे, तोही व्हिडिओ बघा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.